नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उंचवडद येथील जिल्हा परिषद शाळेला शिक्षक मिळेल का? विद्यार्थी व गावकऱ्यांची मागणी. उमरखेड तालुक्यातील उंचवडद येथील जिल्हा परिषद शाळेला येथील शिक्षकांची बदली झाली तेव्हापासून एकही शिक्षक नाही. जिल्ह्यातील शाळा चालू होऊन जवळपास तेरा ते चौदा दिवस झाले, परंतु उंचवडद येथील शाळेत एकही शिक्षक आला नाही. येथील पालकांनी व सर्व ग्रामस्थांनी गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन सुद्धा तात्पुरता एकही शिक्षक न दिल्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांनी शाळेत कसे यायचे? शाळेला तर कुलूपच लागलेले आहे. विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळ चालू आहे. विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत आहेत. आतापर्यंत एकही विद्यार्थ्यांना पुस्तकाचे वाटप झालेले नाही, परंतु घटक चाचणी मात्र झालेली आहे. विद्यार्थ्यांनी पुस्तकाविना अभ्यास कसा करायचा हा विद्यार्थ्यापुढे व पालकापुढे पडलेला प्रश्न आहे. सोमवारपर्यंत शिक्षक उंचवडद येथील शाळेत आले नाही तर पालकवर्ग व विद्यार्थी सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी उमरखेड येथील पंचायत समिती येथे बेधडक येणार आहेत, अशी संतप्त प्र प्रतिक्रिया पालकांनी दिली आहे. तरी यवतमाळ जिल्हा शिक्षण अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे असे पालक वर्गामध्ये बोलल्या जात आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
जिल्हा परिषद शाळा उंचवडद हे उमरखेड पंचायत समितीमध्ये येते आणि उ- उमरखेड पंचायत समितीपासून हे सव्वीस किलोमीटरवर असणारी शाळा. आजपर्यंत या शाळेचं नाव जिल्हा लेवलला बरंचसं गाजलं होतं, पण आज रोजी अशी परिस्थिती आहे की उंचवडदमध्ये एकही शिक्षक नाही आणि जो शिक्षक डेप्युटेशनवर देतात तो पण शिक्षक वेळेवर हजर होत नाही. त्यामुळे या विद्यार्थ्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि हे विद्यार्थी आज शिक्षणापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे या शाळेला शिक्षक देऊन प्रशासकीय विभागाने या शाळेवर उपकार करावे असेच म्हणावे लागेल.
प्राथमिक शाळा उंचवडद येथे एकही शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्याचं फार मोठं नुकसान होत आहे. तरी सीओ साहेबांनी सीओ साहेबांनी आपलं सीओ साहेबाला यांनी निवेदन देऊनही सुद्धा शिक्षक हजर झाला नाही. त्याबद्दल गावकऱ्यातर्फे आणि विद्यार्थ्यातर्फे रोष व्यक्त करण्यात येत आहे. तरी सीओ साहेबांनी त्वरित याचा विचार करावा ही विनंती.
परिषद प्राथमिक शाळा सेमी इंग्रजी उंचवडद पंचायत समिती उमरखेड या गावामध्ये अजूनही शिक्षक नाही. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष या नात्याने मी असं आव्हान करतो प्रशासनाला की आम्हाला तीन शिक्षकाची त्वरित भरती म्हणजे रुजू करण्यात यावे. आम्ही सीओ साहेबाला चार तारखेला उपजिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे. चार तारीखला आम्हाला सीओ साहेबांनी तशी सूचना सुद्धा दिली होती, दोन दिवसामध्ये आम्ही शिक्षक रुजू करू करण्यात येईल असं आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलेलं, आम्ही निवेदन सुद्धा दिलेलं आहे. त्या निमित्तानं प्रशासनाच्या वतीनं एकदा उंचवडात पंचायत समिती उमरखेड या शाळेमध्ये तीन शिक्षक त्वरित भरती करण्यात यावे, रुजू करण्यात यावे.
जिल्हा परिषद शाळा उंचवडद आम्ही चार तारखेला सर्व पालकवर्ग जाऊन शिवसाहेबाकडे निवेदन दिलेले आहे. निवेदन देऊन सर आम्हाला दोन दिवसाला दोन दिवसाला असे ढकल स्टार्ट करून आज बारा दिवस तेरावा दिवस उगवला तरी शिक्षक आलेला नाही. डेप्युटेशनवर एक दोन दिवस शिक्षक येत आहे. शाळा शाळेच्या विद्यार्थ्यामध्ये असंतोष निर्माण होत आहे, कारण की पालक नवीन नवीन शिक्षक आल्यामुळं सगळे एक ते पाच वर्ग असल्यामुळं त्याला भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. अद्याप शाळेला पुस्तकही वाटप झालेलं नाही, तरी घटक चाचणी झालेली आहे, तर विद्यार्थी काय लिहितील? तर त्यामुळे आमच्या सर्व पालकवर्ग गाववर्ग लोकांनी उद्या सोमवारला उमरखेड पंचायत समितीला शाळा भरवण्याचे नियोजन केलेलं आहे. तरी तात्काळ जर सोमवारला शिक्षक नाही आले तर पूर्ण शाळा आणि गाववर्ग लोकी आम्ही उमरखेड पंचायत समितीला येणार आहोत. निवेदन देऊन आज त्यांना उद्याला सोमवारला येणार आहोत.
आम्हाला न्याय देण्यात यावा, आम्हाला न्याय देण्यात यावा.
काय पाहिजे? काय पाहिजे?